लोलये, पैंगीण, सांगे असा प्रवास करून आयआयटी पुन्हा लोलये पंचायत क्षेत्रातील भगवती पठारावर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शनिवारी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या भागाची पाहणी केली. या विरोधात इथले स्थानिक पुन्हा रस्त्यावर उतरणार असल्याची चिन्हे दिसत आहेत.
पनवत थंय परत परत येता आनी जी लक्ष्मी आसा ती एकूच पाटी नॉक करता. जर एक पाटी नॉक केलें तेन्ना जर तुवें दार उगडलां जाल्यार ती खंय लक्ष्मी परत येना. पूण पनवत आसा ती कितलेय पाटी दार उगडूं किंवा उगडनाका, ती खंय दार वाजयत रावता. तीच परिस्थिती आयज परतून काणकोणाक जाल्या. I I T जी आसा ती I I T first हाडपाची प्लॅनिंग आशिल्लो तो भगवती पठाराचेर. आनी जेन्ना भगवती पठाराचेर बोवाळ जालो की आमकां I I T नाका म्हूण, तांतर खुबशे तालुक्यांनी I I T पावली, सगल्यांक लोकांनी नाका नाका केली. पयर सांग्यार जाता जाता सगलें जालें, पूण आतां सगल्याक भोंवन परत I I T लोलये पंचायतीच्या एरियेक भगवती पठार म्हण ती येवपाक सुरवात जाली. आनी आयज सगल्या अधिकाऱ्यांनी जी आसा ती आज भगवती पठाराचेर भेट दिल्या. खरें म्हणटा जाल्यार ही I I T जर लोकांक नाका जाल्यार एग्जॅक्ट जाय कोणाक म्हूण मोठो प्रश्न. त्याच बरोबर जेन्ना I I T first Bhagwati पठाराचेर येवपाक येयल्ली तेन्ना ऑब्जेक्शन दिलें लोकांनी, तेन्ना तांणी सांगिल्लें की जर तुमकां I I T नाका जाल्यार महाराष्ट्रा किंवा कर्नाटकाक वतली आनी तेन्ना तुमकां मोठो पश्चाताप जातलो म्हूण. तरी आसतना लोकांनी नाका म्हणली आनी गोंयच्या चाळीसूय मतदारसंघाक ही I I T सगल्या घुंवली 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 आनी परतून येरे म्हाज्या मागल्या आमचे इथेच पंढरपूर अशी म्हणून परत I I T Bhagwati पठाराचेर आयज परतून अधिकारी येवन पळोवपाक लागल्यात. जर I I T गोंयच्या लोकांक कोणाकूच नाका जाल्यार एग्जॅक्ट कोणाक जाय म्हूण लोक आतां प्रश्न करतात. जो आयज आमचो काणकोणाक परिस्थिती इतली बिकट आसा, काणकोणाक डेवलपमेंट म्हणटा अजिबात जायना आनीक नाका आशिल्लें डेवलपमेंट करपाक सोदताय. आयज हांवें आयकल्ल्या प्रमाणे काणकोण हॉस्पिटलांतली जी लिफ्ट आसा ती पंदरा जाली दीस जाले ती बंद पडल्या. पूण आमचे काही पॉलिटिशन आसात हांकां अजिबात पडिल्लें ना. फक्त खंय तरी मोकळी जागा आसा ती जागो केन्ना काळ विकल्या पुरो जाता, केन्ना काळ कोणाक दिल्या पुरो जाता आनी ताका लागून काही कुमुलदादीचे अधिकारी बी हातून सांपडिल्ले आसात. कायद्यानुसार जमीन दोन लाखाच्या वयर कुमुलदादीन दिवपाक जायना, ती बी खंयच्या शिक्षण संस्था किंवा हॉस्पिटलाक दिवपाक जाता. पूण I I टीक जवळ जवळ चवदा लाख स्क्वेअर मिटर जमीन दिवपाचो प्लॅनिंग चल्ला म्हणून बी आयकता. आनी त्याच बरोबर भितरल्यान मेळिल्ल्या म्हायतीनुसार लोलयेकार आनी काणकोणकार परतून I I टीक ओपोज करपा खातीर फुडें सरतले अशें म्हूण म्हायती मेळ्ळ्या. इन गोवा खातीर विशांत प्रभुगांवकार, काणकोण.